नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूरच्या घटनेमुळे Raj Thackeray पोलिसांवर संतापले. पोलिसांकडून झालेला हा कठोर हलगर्जीपणा असा सवाल मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. तर Raj Thackeray यांनी यावेळी महाराष्ट्र सैनिकांना या प्रकरणात लक्ष ठेवायचा सूचना दिल्या. Raj Thackeray म्हणाले की बदलापूरच्या शाळेत लहान लहान मुलींच्या बाबतीत जो भयंकर प्रकार घडलाय तो धक्कादायक आणि संताप आणणारा आहे. मुळात या घटनेत गुन्हा दाखल करून घेण्याचा पोलिसांनी बारा तास का लावले? एका एका बाजूला एखाद्याचं राज्य म्हणायचा आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांकडून झालेला हा कुठला हलगर्जीपणा असा सवाल यांनी उपस्थित केलाय. Raj Thackeray म्हणाले की माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हा मुद्दा लावून धरला आहे आणि माझं महाराष्ट्र सैनिकांवर सांगणं आहे की या प्रकरणात आरोपीला कठोरातून कठोर शिक्षा होण्यापूर्वी होण्यापूर्वीपर्यंत या विषयात तुमचं लक्ष राहू द्या. दरम्यान घटनास्थळी जमलेल्या आंदोलकांनी आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. आरोपीला फाशी द्या इतकीच आमची मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. आंदोलकांनी रॅली रुळवळ रुळावर बाजूला होण्यास नकार दिला तर पोलिसांकडून कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे. मात्र तरीही जमावाने पोलिसांनी म्हणणे ऐकून घेण्यास नकार दिला. दरम्यान संताप आंदोलकांनी शाळेत शाळे संताप आला आणि शाळेची तोडफोड करण्यात आली. आरोपीला सदनशीर मार्गाने ही लढाई लढावी लागेल असंही आवाहन पोलिसांनी केले. घटनास्थळी मात्र गिरीश महाजन लवकरच दाखल होणार असून पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.